तिळगुळ घ्या, गोड बोला. संक्रांत विशेष आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. शंभर लाडू बनवण्याची ही योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण. या पद्धतीने तुम्ही कितीही लाडू बनवा, प्रत्येक एक लाडू छान असा कुरकुरीत होईल. लाडू बनवताना पाक बिघडू नये किंवा पाक खूप कडक होऊ नये यासाठी ही टिप्स नक्की फॉलो करा. शेवटचा लाडू बनवेपर्यंत मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. प्रत्येक एक लाडू छान असा कुरकुरीत होतो. मिश्रण जराही वाया न जाता परफेक्ट प्रमाणामध्ये आज आपण शंभर लाडू बनवणार आहोत. लाडू बनवण्याची सगळ्यात सोपी आणि योग्य पद्धत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या पद्धतीने तुम्ही शंभर काय हजार देखील लाडू बनवले तरी प्रत्येक एक लाडू छान असा कुरकुरीत होईल. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. लाडू बनवण्यासाठी घेतली आहे अर्धा किलो तीळ. ही पॉलिश केलेली तीळ वापरली, तुम्ही अनपॉलिश तीळही वापरू शकता. अर्धा किलो तिळेसाठी आपल्याला घ्यायचा आहे अर्धा किलो चिक्कीचा गूळ. चिक्कीचा गूळ हा रंगाने थोडासा पिवळसर असतो आणि आपण रोजच्या जेवणात जो गूळ वापरतो तो काळपट असतो. लाडू बनवण्यासाठी हा गूळ वापरायचा नाही, फक्त चिक्कीचाच गूळ वापरायचा. त्याचसोबत शंभर ग्राम शेंगदाणे आणि पन्नास ग्राम सुकं खोबरं थोडंसं किसून घेतलं. आता लगेचच आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पाच मिनिटं भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर यापेक्षा जास्तही शेंगदाणे लाडूमध्ये वापरू शकता. मी फक्त शंभर ग्राम शेंगदाणे घेतले. भाजलेले शेंगदाणे काढून थंड होण्यासाठी ठेवूया. लगेचच तीळही भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि अगदी पाच मिनिटंच तीळ भाजून घ्यायची, यापेक्षा जास्त वेळ भाजायची नाही. तिळेचा रंग बदलेपर्यंत अजिबात भाजू नका, नाहीतर लाडू खाताना कडवट लागतात. अगदी हलकीशी आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे, कारण तिळेमध्ये जर काही ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल. यासाठी फक्त आपल्याला तीळ भाजून घ्यायची. पाच मिनिटं मध्यम आचेवर तीळ भाजून घेतली, बघाल तर अजिबात रंग बदललेला नाही. तीळ भाजून झाली, काढून घेतली. त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंही अगदी हलकंसं भाजून घ्यायचं, सोनेरी रंगावर खूप काळपट होईपर्यंत भाजायचं नाही. थोडासा ओलसर म्हणजे मॉइश्चर कमी होईल यासाठीच हे पदार्थ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे सगळे भाजलेले पदार्थ थंड झाले, एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊया. अर्धा किलो तीळ घेतली आणि जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचा जाडसर असा भरडा करून घ्यायचा. शेंगदाण्याची खूप बारीक पावडर करायची नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे म्हणजे लाडू खाताना ते छान लागतात. यामध्ये सुकं खोबरंही घालून घेतलं, एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गुळाचा पाक करण्याआधी ही तयारी करून ठेवायची, कारण नंतर तेवढा वेळ नसतो आणि हे सगळं एक एक साहित्य पाकामध्ये घालताना पाक जास्त शिजला जातो आणि लाडू कडक होतात. आता आपण ही सगळी तयारी करून घेतली. कढईमध्ये घालणार आहोत तीन चमचे साजूक तूप. साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता.
तूप हलकंसं गरम झालं की लगेचच यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तिळाचे लाडू किंवा तिळाची चिक्की बनवताना यामध्ये चिक्कीचाच गूळ वापरायचा, जो पिवळसर असतो. काळसर गूळ अजिबात वापरू नका, यामुळे लाडू किंवा चिक्की व्यवस्थित होणार नाही. मध्यम आचेवर ठेवून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस हा मध्यम आचेवरच ठेवायचा. खूप जास्त कमी किंवा मोठ्या आचेवर ठेवून ही प्रोसेस करायची नाही. हळूहळू गूळ वितळायला लागतो आणि त्यावर असा फेस येतो. पाक तयार करण्यासाठी जवळपास सहा ते सात मिनिटं झाले आहेत. त्यानंतर हा पाक आपण थंड पाण्यात घालून बघूया की परफेक्ट झाला आहे की नाही. यासाठी वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घ्यायचं, यामध्ये पाक घालून बघायचा. एक सेकंद थंड होऊ द्यायचा, तोवर पाक सतत हलवत राहायचा. एक सेकंदानंतर बघाल तर पाक थोडासा थंड होतो आणि मग पाकाचा असा गोळा तयार होत नाही, अजूनही मऊ आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिटं पाक शिजवून घेऊ. यानंतर गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा. पुन्हा आपण थंड पाण्यामध्ये थोडासा गुळाचा पाक घालून घेतला आणि आता एक सेकंद तो थंड झाला. त्यानंतर बघाल तर गुळाचा जो पाक आहे त्याचा असा गोळा तयार होतो. अगदी कडक असा गोळा तयार झाला पाहिजे. मऊ गोळा असेल तर लाडू मऊ होतील, कुरकुरीत होणार नाही. कुरकुरीत लाडू हवे असेल तर असा कडक गोळा तयार झाला पाहिजे आणि वाटीमध्ये जेव्हा त्याचा असा आवाज येतो म्हणजेच हा पाक अगदी परफेक्ट तयार झाला. त्यामध्ये लगेचच तिळाचे जे मिश्रण आधीच आपण करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं. इथे मात्र जराही वेळ वाया घालवायचा नाही, नाहीतर पाक जास्त शिजला जाईल आणि लाडू कडक होतील. कुरकुरीत लाडू हवे असेल तर पाक पाण्यात घातल्यानंतर त्याचा जो गोळा आहे तो कडक झाला पाहिजे. मऊ असेल तर लाडू मऊ होतील, कुरकुरीत होणार नाही. त्यामुळे जर तुमचा पाक असा कडक झाला नसेल तर पुन्हा अर्धा ते एक मिनिटं पाक शिजवून घ्यायचा. कडक गोळा झाल्यानंतरच त्यामध्ये तीळ घालायची. आता हे मिश्रण आपल्याला दोन मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमी आचेवर ठेवायचा आणि सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं. लाडूचं मिश्रण कोरडं होऊ नये यासाठी त्यामध्ये गुळाचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. त्यामुळे जेवढी तीळ घेतली तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि चिक्कीचाच गूळ वापरायचा. काळसर गूळ वापरायचा नाही, ज्यामुळे लाडूला व्यवस्थित बाइंडिंग येत नाही. दोन मिनिटं आपण हे व्यवस्थित शिजवून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करायचा. पण मिश्रण कोरडं होऊ नये म्हणून एका मोठ्या भांड्यामध्ये अगदी उकळतं पाणी घ्यायचं, त्यावर ही कढई ठेवायची. त्यामुळे मिश्रण गरमच राहतं. शेवटपर्यंत हे मिश्रण गरम राहतं, नाहीतर बऱ्याच वेळा शेवटचा लाडू बनवेपर्यंत मिश्रण कोरडं होतं. मिश्रण खूप गरम असतं, लाडू वळताना हाताला चटके बसतात. तर हाताला चटके बसू नये म्हणून काय करायचं, तर चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं.
जेवढा तुम्हाला लाडू लहान किंवा मोठा हवा त्यानुसार हे मिश्रण घ्या आणि एकसारखं घ्या, म्हणजे लाडूही एकसारखे तयार होतील. तर चमच्याच्या साहाय्याने ताटामध्ये मी जेवढे लाडू वळता येईल तेवढं हे मिश्रण काढून घेतलं. त्यानंतर ही ताट मात्र कढईवरच ठेवायची, त्यामुळे मिश्रण गरम राहील, ते थंड होणार नाही. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि लगेचच लाडू वळून घ्यायचे. या पद्धतीने लाडू बनवाल तर अगदी पटकन बनले जातात आणि हाताला चटकाही बसत नाही. या पद्धतीने लाडू बनवताना एक लाडू वळण्याआधी बाकीचे जे लाडवांचं मिश्रण आहे ते हलकंसं थंड होत जातं आणि लाडूही पटकन बनले जातात, हाताला चटकाही बसत नाही. अर्धा किलोचे लाडू बनवण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात आणि पंचवीस मिनिटांनंतरही बघाल तर कढईला हे मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही. शेवटचा लाडू बनेपर्यंत मिश्रण अगदी परफेक्ट असं गरमही आहे, जराही कडक झालेलं नाही आणि शेवटचा लाडूही तितकाच परफेक्ट बनतो जो पहिला लाडू तयार झाला. अशा पद्धतीने जर लाडू बनवाल तर शंभर काय हजार लाडू देखील तुम्ही अगदी सहज बनवू शकता. सगळे लाडू बनवून झाल्यानंतर ते पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच डब्यात भरून ठेवायचे. लाडू बघाल तर अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहेत. अर्धा किलोमध्ये शंभर लाडू तयार होतात. तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचे त्यानुसार हे साहित्य तुम्ही कमी जास्त करून घ्या. अगदी छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा आणि या संक्रांतीला मस्त असे हे कुरकुरीत तिळाचे लाडू जरूर ट्राय करा. कसे झाले हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.